चला नमस्कार सर्व लाडक्या बहिणीला नमस्कार नमस्कार नमस्कार. चलो नमस्कार सर्व लाडक्या बहिणीला. थंबनेल पाहून आला असेल तर बघा, लाडकी बहीण योजना तुमचे पैसे होणार बंद, अर्जाची छाननी जी आहे त्या छाननीतील नवीन नियम आहे. आता ह्या कुठल्या प्रकारे नियमानुसार तुमची छाननी होणार आहे ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार नाहीत ती सविस्तर माहिती बघूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला नवीन आहेत, अजून चॅनल आपलं सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन दिवशी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करा. नुसतं लाडक्या बहिणीविषयीच नाही तर ज्या काय महत्वाच्या योजना असतील, राज्याच्या असेल केंद्राच्या असेल, ज्या काही नोकरीविषयी जाहिरात येतात, ठीक आहे, त्याच्या बॅच सुद्धा आपल्या सुरू आहेत आणि त्याविषयी महत्वाची माहिती सुद्धा आपण व्हिडिओमध्ये देत असतो. ओके चलो बघूया. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तुमचे पैसे होणार बंद म्हणतंय, अर्जाचे छाननीतील नवीन नियमावली कुठली आहे, कशा प्रकारे तुमची छाननी केली जाणार आहे, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. ओके चलो, नंबर एक जर तुम्ही पाहिला असेल इथं काय आहे, लाडकी बहीण योजना महिलांनो तुमचे पैसे होणार बंद, महिलांनो तुमचे पैसे होणार बंद, अर्ज छाननीतील नवे नियम व अपात्र करण्याची कारण काय आहेत इथे तुम्हाला ते पाहायचंय आणि हे सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार. ओके चलो बघूया आता कोणकोणत्या महिलांचे पैसे बंद होणार आहेत, अर्ज छाननीतील काय नवीन नियम आहेत आणि कुठल्या महिला अपात्र होणार आहेत त्याचे नेमके कारण काय काय आहेत, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. ओके तर बघा सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. या योजनेसंदर्भामध्ये महत्वाचे काही नियम सूचना त्याचा आता तुमचं काटेकोरपणे पालन केलं जातं. आता महिलांना व्यक्तींना लाभ नाकारला जाईल, कारण इथून पुढं ही सगळी महिलांची जी काय तुमच्या अर्जाची छाननी आहे ती पूर्णपणे होणार आहे आणि काटेकोरपणे होणार आहे. तर बघूया काय काय होणार त्याच्यामध्ये. बघा, लाडकी बहीण योजनेच्या अर्ज छाननीतील नवीन नियम आणि अपात्र ठरण्याची जी काही महिलांची कारण आहेत, कशामुळे अपात्र ठरतात, त्याच्यामध्ये या लाडकी बहिणीमध्ये पात्र अपात्र नंबर एक ची जी अट आहे तुमची वयाची अट, नंबर एक ची अट ठेवली, तुमचं जे वय आहे या वयानुसार महिला अपात्र ठरणार. तर बघा नंबर एक, तुमची वयाची अट आहे. पात्रता निश्चित करणारा पहिला महत्वाचा टप्पा म्हणजे तुमचं वय. आता याच्यामध्ये जर वय पाहिलं असेल तर एकवीस ते पासष्ट हे तुमचं लाडक्या बहीण योजनेचं वय आहे. किती? एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत लाडक्या बहिणीचं वय आहे. हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तर बघा, तुम्ही नारी शक्ती दूत ऍप वरून फॉर्म भरला असेल, बघा नारी शक्ती दूत ऍप वरून फॉर्म भरलाय, तुम्ही नोंदणी केलेली आहे एक सात दोन हजार चोवीस रोजी आणि तुमचं वय वर्ष हे एकवीस पूर्ण नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र ठरवले जाणार आहे. बघा, तुम्ही नारी शक्ती दूत ऍप वर फॉर्म भरलाय, एक सात दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय वर्ष हे एकवीस वर्ष नसेल तर तुम्हाला काय केलं जाणार आहे, अपात्र ठरवलं जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही वेबसाईटहून फॉर्म भरला असेल, ठीक आहे, ऑनलाईन वेबसाईटहून फॉर्म भरला असेल, तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय हे एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर तुम्हाला सुद्धा इथं काय केलं जाणार आहे, अपात्र केलं जाणार आहे. त्याच्यानंतर एक आठ दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय जर पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल, म्हणजे पासष्ट वर्ष आणि एक महिना, एक दिवस, दोन दिवस जे काय असेल तरीही तुम्हाला काय केलं जाणार आहे, अपात्र केलं जाणार आहे. त्याच्यासोबत महत्वाची नोंद, वयाची खात्री करण्यासाठी केवळ आधार कार्ड पाहिले जाणार नाही. काय? केवळ आधार कार्ड तुमचं पाहिलं जाणार नाही, तर नोंदणीवेळी तुम्ही अपलोड केलेलं जे कुठलं ओळखपत्र आहे, म्हणजे तुमचं रेशन कार्ड आहे त्याच्यावरची तारीख पाहणार आहे. आधार कार्ड आणि इतर कागदपत्रातील जन्मतारखेत फरक आढळल्यास लाभार्थीला अपात्र केलं जाणार आहे. आणि इथंच महिला ह्या खूप मोठ्या महिला आहेत, अनेक महिला आहेत ज्यांचं रेशन कार्डवर जन्मतारीख वर्ष दुसरं दिलेलं आहे, काहीतरी वेगळं वर्ष आहे आणि आधार कार्ड नुसार त्यांचं वर्ष वेगळंच आहे. अशा खूप साऱ्या महिला आहेत ज्यांनी रेशन कार्डवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये असा काय झालेला आहे, बदल झालेला आहे. मग या कारणामुळे सुद्धा महिला अपात्र होऊ शकतात. वयाची अट, तुमचं वय नारी शक्ती दूत ऍपवर फॉर्म भरला, ऑनलाईन फॉर्म भरला असेल, त्याची तारीख दिलेली आहे आणि त्या दिवशी तुमचं जास्तीत जास्त पासष्ट वर्षापेक्षा कमी पाहिजे, पासष्ट वर्षाने एक दिवस जरी असेल तरी तुम्ही अपात्र. त्याच्यानंतर दुसरं, तुमच्या आधार कार्डवर जे वय आहे, जी जन्मतारीख आहे, तुम्ही जे काही ओळख पुराव्यासाठी जे डॉक्युमेंट लावलेले आहेत आणि त्याच्यात तुमच्या जन्मतारखेत फरक आढळला तरीही तुम्हाला अपात्र केलं जाणार. पुढचं बघा, दोन नंबरचं महत्वाचं आहे, कुटुंबातील लाभार्थ्याची संख्या मर्यादित करणे किंवा मर्यादा निश्चित करणे. आता एका कुटुंबामध्ये किती लाभार्थी लाभ घेत आहेत त्याच्यावरून सुद्धा ज्या काही महिला आहेत या महिला अपात्र होणार आहेत. कोणकोणत्या महिला अपात्र होणार आहेत सगळी माहिती बघूया. ओके, चला नंबर एक, या योजनेमध्ये एक कुटुंब म्हणजे एक रेशन कार्ड मानलं जाणार आहे. एक कुटुंब म्हणजे काय, तुमचं एक रेशन कार्ड, तुमचं एक रेशन कार्ड आहे, पिवळा असू द्या किंवा केशरी रंगाचा असू द्या किंवा पांढऱ्या रंगाचं, तर तुमचं रेशन कार्ड म्हणजे तुमचं एक कुटुंब मानलं जाणार आहे. आणि त्या कुटुंबामध्ये किती महिला आहेत, किती पुरुष आहे, ते सगळं मिळून तुमचं एक कुटुंब झालं. आणि मग तिथून पुढं यानुसार तुम्हाला लाभ किती जण घेत आहेत, एका रेशन कार्डवर किती जण लाभ घेत आहेत, त्याच्यानुसार तुम्हाला पात्र अपात्र हे केलं जाणार आहे. आता इथे जर पाहिलं असेल, एक विवाहित आणि एक अविवाहित महिला, काय दिलेलं आहे, एक महिला विवाहित दिले आणि दुसरी महिला तुमची अविवाहित दिलेला आहे. म्हणजे एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन महिलांना, एका कुटुंबात जास्तीत जास्त फक्त आणि फक्त दोनच महिलांना लाभ दिला. त्याच्यात सुद्धा बघा, एक विवाहित महिला आणि प्लस दिलं इथं, प्लस एक अविवाहित महिला, म्हणजे एक महिला तुमची विवाहित असेल आणि दुसरी महिला अविवाहित असेल, म्हणजे एकीचं लग्न झालेलं असेल आणि दुसरं विदाऊट लग्नाचे असेल, लग्न झालेलं नसेल, यांना लाभ मिळू शकतो. असं दोन नंबरच्या याच्यामध्ये महत्वाचं सांगितलेलं आहे. माझा आवाज येतोय का रे? चला एक कमेंट करा दादा, माझा आवाज येतोय का?
एक अविवाहित महिला म्हणजे एक महिला तुमची विवाहित असेल आणि दुसरी महिला अविवाहित असेल, म्हणजे एकीचं लग्न झालेलं असेल आणि दुसरं विदाऊट.
ओके चलो येतो आवाज, ठीक. चौदावा हप्त्या संदर्भात महत्वाचं आहे बरं काही. चौदावा हप्ता जो आहे ना तर यांनाच येणार आहे, बाकीच्या येणार नाही. चौदावा हप्ता महत्वाचा आहे बघा. तुमचा जो चौदावा हप्ता आहे हा चौदावा हप्ता ऑगस्ट महिन्याचा, कुठला महिना, तर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता. ह्या ज्या काय पात्र त्या अटीमध्ये ज्या ज्या महिला बसणार आहेत त्यांनाच येणार आहे, बाकीच्या महिलांचा चौदावा हप्ता येणार नाही ऑगस्ट महिन्याचा. ओके चला बघा, जर एकाच कुटुंबातील दोन विवाहित महिला किंवा दोन अविवाहित महिला लाभ घेत असतील तर त्यातील एक अपात्र ठरेल. स्पष्ट सांगितलं काय आहे बघा, आता नीट लक्ष द्या इथं. एका कुटुंबात दोन महिला विवाहित लाभ घेत आहेत किंवा दोन अविवाहित महिला लाभ जरी घेत असतील तरी त्यातील एक महिला ही अपात्र ठरणार आहे. म्हणजे अट आहे एक महिला विवाहित, एक महिला लग्न झालेली असावी आणि दुसरी महिला लग्न न झालेली असावी, अशा दोनच महिला या योजनेमध्ये एका घरातून लाभ घेऊ शकतात. दोन्ही महिला लग्न झालेल्या असतील त्यातली एक महिला अपात्र होणार आहे, दोन्ही महिला लग्न झालेल्या नसतील त्यातली एक महिला अपात्र होणार आहे, असं सरळ सरळ दिलेलं आहे. आता उदाहरण जर म्हटलं बघा, सासू आणि सून या दोघींचाही लाभ घेत असतील, बघा सासू सुद्धा लाभ घ्यायली आणि सून सुद्धा लाभ घेत असेल तर एकीला अपात्र ठरवले जाणार आहे. सासू आणि सून या दोघीही त्या ठिकाणी काय केलं आहे, लाभ घेत असतील, एका महिलांना अपात्र केलं जाणार आहे. चला सर, अपात्र यादीत नाव नाही आहे पण बारावा तेरावा हप्ता आला नाहीये, बघा, ज्या महिलांचं अपात्र यादीत नाव नाही आणि तरीही त्यांना बारावा आणि तेरावा हप्ता आला नसेल तर त्या महिलांचं तात्पुरतं तुमचं काय केलेलं आहे, तुम्हाला सरकारने अपात्र केलं असं समजून जायचं सरळ सरळ. तुमची परत त्या ठिकाणी काय तपासणी केली जाणार आहे, पडताळणी होणार आहे. आता यादीत नाव नाही ही जी का तुम्हाला माहिती द्यायला ही खूप ऑथेंटिक माहिती आहे, पूर्ण व्यवस्थित माहिती आहे. दोन बहिणी आहेत बघा, सासू आणि सुना असतील तर दोघीपैकी एकाला अपात्र केलं जाणार आहे. त्याच्यानंतर दोन बहिणी आहेत, एकाच कुटुंबातील असतील आणि दोघीही लाभ घेत असतील तर एकीला अपात्र केलं जाणार आहे. दोन भगिनी आहेत, विदाऊट लग्न झालेलं नाहीये आणि दोघी सुद्धा त्या लाडक्या बहिणीतून काय घेतात, लाभ घेत आहेत, त्यांना पैसे येत आहेत, तर एकीला अपात्र केलं जाणार आहे. ही खूप महत्वाची माहिती होती, त्यामुळे सगळ्यांनी लाईक करा. आणि त्याच्यासोबत बघा, तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं होतं, तर जर लाभार्थींनी योजना सुरू झाल्यानंतर रेशन कार्डामध्ये सदस्याची नावे बदलली असतील तर जुन्या रेशन कार्ड नुसार कुटुंबातील महिलांची संख्या ही ग्राह्य धरली जाणार आहे. म्हणजे रेशन कार्ड तुम्ही नवीन आता काढलेलं आहे, अगोदर रेशन कार्डवर तुमचे चार व्यक्ती पाच व्यक्ती होत्या, ठीक आहे. अगोदरचं तुमचं पिवळं रेशन कार्ड होतं, त्या पिवळ्या रेशन कार्डवर एक दोन तीन चार पाच व्यक्ती होत्या, ठीक आहे. यातली ही महिला होती, ठीक आहे, दोन नंबरची महिला, तीन नंबरची महिला होती, ठीक आहे, आणि पाच नंबरची महिला, दोन पुरुष आणि तीन महिला होत्या. नंतर तुमचं केशरी रंगाचं रेशन कार्ड, त्यावर सुद्धा एक दोन तीन चार जणी होत्या. मग तुम्ही काय केलं, तुमचं नाव वेगवेगळे केलं, या रेशन कार्डचे दोन रेशन कार्ड केले वेगळे, एका तीनच व्यक्ती ठेवले, एका दोनच ठेवल्या, याचं सुद्धा वेगवेगळं केलं. इकडे तुमच्या चार होत्या तर दोन दोन वेगळे करून टाकल्या. असं असेल तर त्यांचं म्हणणं आहे तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला होता त्यावेळेस तुम्ही जे काय रेशन कार्ड लावलं त्यावेळेस तुमच्या कुटुंबात जेवढी संख्या होती तीच ग्राह्य धरली जाणार आहे आणि तुम्हाला तिथं काय केलं जाणार आहे, अपात्र केलं जाणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे सविस्तर मध्ये. त्याच्यानंतर बघा पुढचं तीन नंबरचा महत्वाचा मुद्दा हे काय नवीन नियमावलीमध्ये तीन नंबरचा तुमचा मुद्दा काय, या तीन नंबरच्या मुद्द्यामध्ये घेतो तुमच्या सगळ्याच्या कमेंट घेतो, सगळेजण कमेंट करा. आता परप्रांतीय आणि स्थलांतरित लाभार्थीची तपासणी, कुठले परप्रांतीय आणि स्थलांतर झालं या राज्यामधून दुसऱ्या राज्यामध्ये गेलेले आहेत किंवा ऑलरेडी दुसऱ्या राज्यातले परप्रांतीय आहेत, यांची तपासणी कशी केली जाणार आहे, तर लाभार्थी परप्रांतीय असेल तरीही त्याच्यासाठी वरील सर्व अटी लागू राहतील. तो परप्रांतीय असेल तरी ज्या काही अटी आहेत त्या सगळ्या त्याला लागू राहतील. आता बघा, स्थलांतरित लाभार्थ्यासाठी नवीन राहत्या ठिकाणावरील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या मार्फत तपासणी केली जाणार आहे. ठीक आहे, जो काय या राज्यातून दुसऱ्या राज्यात गेलेला आहे, स्थलांतरित झालेला आहे, तर एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी त्याच्या मार्फत तपासणी केली जाणार आहे. जर नवीन ठिकाणाच्या अधिकाऱ्यांना लाभार्थ्याबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नसेल तर त्याला अपात्र केलं जाणार आहे. त्यांनी जो काय अगोदरचा ऍड्रेस दिला होता महाराष्ट्रामधला, आता दुसऱ्या राज्यात आहे आणि एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना ती माहिती कळाली किंवा कुठलीही माहिती त्यांना उपलब्ध झाली नसेल तर अशा व्यक्तीला जी काय महिला आहे त्या महिलाला अपात्र केलं जाणार आहे. लक्षात ठेवा, जी महिला असेल त्या महिलाला. त्याच्यानंतर चार नंबरचा महत्वाचा मुद्दा आहे तपासणी प्रक्रिया, म्हणजे तुमची अर्ज छाननी कशी होणार. अर्जाची छाननी आहे तुमची, ही अर्जाची छाननी कशा प्रकारे तुमची केली जाणार आहे. बघा लाडकी बहीण योजना फॉर्म छाननी, आता नेमकी तुमच्या अर्जाची छाननी कशा प्रकारे, तर बघा या प्रक्रियेमध्ये तुम्हाला खालील काही पद्धती वापरल्या जाणार आहेत. आता कोणकोणत्या पद्धती आहेत, तर नंबर एक तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नंबर एक ची पद्धत आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये कागदपत्र तपासणी केली जाणार आहे आणि जे तुम्ही कागदपत्र सुरुवातीला फॉर्म भरताना लावले होते तेच कागदपत्र आहेत का, का त्या चुकीचे, म्हणून तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. आधार कार्ड तुमचं आहे, आधार कार्ड चेक केलं जाणार आहे, त्याच्यावर तुमचा जन्मतारखेचा पुरावा चेक केला जाणार आहे, तुमचं रेशन कार्ड आहे ते रेशन कार्ड चेक केलं जाणार आहे. आधार कार्ड, जन्मतारीख पुरावा आणि रेशन कार्ड या तीन गोष्टी तुमच्या चेक केल्या जाणार आहे. या तिन्ही गोष्टीमध्ये जर तफावत आढळली कागदपत्रामध्ये पडताळणी तर तुम्हाला इथंच काय केलं जाणार आहे, अपात्र केलं जाणार आहे. ओके, हाय सगळ्यांना हाय. त्यानंतर डेटा मॅचिंग केलं जाणार आहे. ऍप म्हणजे तुम्ही नारी शक्ती दूत ऍपहून फॉर्म भरला होता किंवा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर पोर्टलवर तुमचं वयाची जी नोंद केली आहे, तो वयासाठी तुमची जी जन्मतारीख तुम्ही दिलेली आहे ती चेक केली जाणार आहे, त्याची तुलना केली जाणार आहे आणि त्याच्यात तुम्ही वेगळी माहिती मिळाली तर तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे. त्याच्यानंतर बघा कुटुंब तपासणी आहे. त्या कुटुंब तपासणीमध्ये काय काय तपासणी केलं जाणार आहे, तर नंबर एक तर तुमचं रेशन कार्डद्वारे कुटुंबातील लाभार्थ्यांची संख्या. कुटुंब तपासणीमध्ये पहिलं तुमचं रेशन कार्ड पिवळं असेल, केशरी असेल आणि पांढरा असेल, तर त्या रेशन कार्डवर एकूण लाभार्थ्यांची संख्या किती आहे, आता किती आहे, मग त्या लाभार्थ्यांमध्ये किती महिला आहेत ज्या महिला त्या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, असे सुद्धा तपासणी केली जाणार. त्याच्यात दोन पेक्षा जास्त, आता दोन म्हणजे एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला असेल तरच लाभ मिळणार आहे, अन्यथा इथं सुद्धा काय केलं जाणार आहे, अपात्र केलं जाणार आहे. त्याच्यानंतर जुनी नोंद ग्राह्य धरली जाणार आहे. योजनेच्या सुरुवातीला बघा, योजनेच्या सुरुवातीला असलेलं जे कुटुंबातील महिलांची संख्या होती तीच तुमची संख्या अंतिम मानली जाणार आहे. म्हणजे सुरुवातीला ज्या कुठल्या महिला असतील, तीन महिलांनी फॉर्म भरला असतील कुटुंबातल्या चार महिलांनी, तर तीच तुमची संख्या अंतिम मानली जाणार आहे. त्याच्यानुसार मग तुम्हाला पात्र करायचं का अपात्र करायचं ते ठरवलं जाणार आहे. त्याच्यानंतर स्थलांतरित तपासणी, स्थलांतरित लाभार्थ्यांची प्रत्यक्ष पडताळणी. आता काही महिला आहेत महाराष्ट्राच्या रहिवासी होत्या, नंतर परराज्यामध्ये गेल्यात किंवा दुसऱ्या राज्यात गेल्यात किंवा दुसऱ्या राज्याच्या महाराष्ट्रात आल्या, तर त्यांची पडताळणी केली जाणार आहे, प्रत्यक्ष पडताळणी.
त्या जर त्यांनी जो ऍड्रेस दिला त्या ऍड्रेसवर तिथं उपस्थित नसतील तर त्यांना अपात्र केलं जाणार आहे. हे तुमचा तीन नंबर चार नंबरची महत्वाची तपासणी. आता अपात्र ठरण्याचे प्रमुख कारण कोणकोणते आहेत? तुम्हाला अपात्र ठरताय पाच नंबर मध्ये, तर त्याचे प्रमुख कारण कोणकोणते आहेत? बघा, निर्दिष्ट तारखांना वयाची अट पूर्ण न करणे. जी काही तुम्हाला तारीख दिली आहे त्या तारखेपर्यंत तुमचं वय हे एकवीस वर्ष पूर्ण नव्हतं किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त झालं होतं, या दोन कारणामुळे तुम्हाला त्या ठिकाणी काय केलं जाणार आहे तर अपात्र केलं जाणार आहे. म्हणजे जी त्यांनी तारीख दिली त्या तारखेला तुम्ही फॉर्म भरला, तुमचं वय वर्ष हे वीसच वर्ष नऊ महिने दहा महिने अकरा महिने होतं, ठीक आहे, अकरा महिने वीस दिवस चार, ठीक आहे, एकोणतीस दिवस, एकच दिवस तुमचं एकवीस महिन्याला कंप्लीट होता, नऊ ते एकवीस पूर्ण त्यावेळेस फॉर्म भरलाय तरी तुम्हाला अपात्र. त्यावेळेस तुमचं वय वर्ष पासष्ट प्लस होतं पण फॉर्म भरलाय, पण आता तुम्ही त्या ठिकाणी काय केलं जाणार आहे, अपात्र तुम्हाला केलं जाणार आहे. त्याच्यानंतर एकाच कुटुंबातला जर विचार केला, बघा एकाच कुटुंबातील पात्रतेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असणे. हा, आता एकाच कुटुंबातील पात्रतेपेक्षा जास्त म्हणजे काय रे बाबांनो, एकाच कुटुंबातील पात्र म्हणजे काय, तर एका कुटुंबातील पात्र म्हणजे एका कुटुंबात दोनच महिला पात्र आहेत. कुठल्या, एक विवाहित महिला आणि दुसरी अविवाहित महिला. एका कुटुंबातील पात्रतेपेक्षा जास्त म्हणजे एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला याच्यापेक्षा जास्त महिला जर लाभ घेत असतील तरीही तुम्हाला त्या ठिकाणी काय केलेलं आहे सरकारने, अपात्र केलेलं आहे किंवा अपात्र केलं जाणार आहे. त्यामुळे चौदावा जो हप्ता आहे तुम्हाला तो चौदावा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यानंतर बघा, आधार कार्ड आणि इतर कागदपत्रातील जन्म तारखेमध्ये फरक आहे. तुम्ही जे काय आधार कार्ड दिले ते आधार कार्ड आणि तुमचं रेशन कार्ड दिलं असेल, डोमिसाईल लावला असेल, जे काय डॉक्युमेंट तुम्ही लावलेले असतील त्या डॉक्युमेंटमध्ये आणि तुमच्या आधार कार्डच्या जन्मतारखेत बदल असेल तर आता त्या लाडक्या बहिणीला काय होणार आहे, अपात्र केलं जाणार आहे. आता ही नवीन त्या ठिकाणी नियमावली परत आहे. चला, बारावा हप्ता नाही आला आणि तेरावा पण नाही आला, नांदेड जिल्हा. बघा आता बारावा तेरावा नाही आला तर समजायचं तुम्हाला सरकारने स्पष्टपणे अपात्र केलेलं आहे. काय केलेलं आहे, अपात्र केलेलं आहे, पूर्णपणे अपात्र आहे. त्याच्यानंतर योजना सुरू झाल्याच्या नंतर रेशन कार्डातील सदस्यबाबत बदल करून, बघा तुमची ज्यावेळेस योजना सुरू झाली ते झाल्यानंतर रेशन कार्ड सदस्य संख्येत बदल करून पात्रता निर्माण करण्याचा प्रयत्न करणे. म्हणजे जेव्हा तुमची योजना सुरू झाली, फॉर्म भरला, तर त्याच्यानंतर तुम्ही काय केलेलं आहे, तुमच्या रेशन कार्डवर जास्त महिला होते, वेगवेगळं रेशन कार्ड केले तरी तुम्ही अपात्र आहे.
स्थलांतरानंतर स्थानिक अधिकाऱ्याकडे माहिती उपलब्ध नसणे, तुम्ही एका एका ठिकाणी म्हणजे एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये स्थायिक झालात तरीही लाडक्या बहिणीचा तुम्ही लाभ घेत आहात तर त्याच्यामुळे तुम्हाला काय केलं जाणार आहे, आता अपात्र केलं जाणार आहे. ही सगळी माहिती पूर्णपणे ऑथेंटिक आहे, ऑथेंटिक आणि अतिशय महत्वाची माहिती आहे. तुम्ही म्हणतात ना आम्हाला कोणत्या कारणामुळे अपात्र केलेलं आहे, तर हे आता नवीन त्यांनी कारण आहे आणि याच्यामुळे तुम्ही काय होताय, अपात्र होत आहेत. चेक करा. चला सर, अपात्र यादीत नाव नाही आहे पण बारावा आणि तेरावा हप्ता आला नाहीये, तर त्यासाठी तात्पुरतं तुम्हाला अपात्र केलेलं आहे, पर्यायच नाही. बघा, पात्रतेसाठी महत्वाच्या टिप्स कोणकोणत्या असणार आहेत. सर्व कागदपत्रातील जन्मतारीख तुमची एक सारखी ठेवायची आहे. तुमच्याकडे नसेल तर आता तुम्ही तुमची पडताळणी होण्याच्या अगोदर तुम्ही रेशन कार्ड लावलं असेल त्याची जन्मतारीख आणि तुमची आधार कार्डची जन्मतारीख एकच ठेवा. त्याच्यासोबत अर्ज करताना योग्य आणि खरं दस्तावेज अपलोड करा. तुम्ही अर्ज केले जे काही डॉक्युमेंट अपलोड केले ते चेक करा, सगळे सेम आहे का, नावात बदल आहे का, कशात, सगळे एकदा चेक करून घ्या. कुटुंबातील इतर सदस्यांनी आधीपासूनच लाभ घेतला आहे का ते चेक करा. स्थलांतरित झाल्यास स्थानिक अधिकाऱ्यांना माहिती द्या. ठीक आहे, तुम्ही एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाताय आणि तुमच्याकडे पडताळणीसाठी अंगणवाडी सेविका आली आणि तुम्ही मिळालाच नाही तर तुम्ही अपात्र होऊ शकता, त्याच्यामुळे ती माहिती सुद्धा तुम्हाला द्यायची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही पात्र लाभार्थ्यांसाठी मोठा आधार ठरू शकते. मात्र शासनाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार लाडकी बहीण योजना अर्ज छाननी काटेकोरपणे केली जाणार आहे आणि त्याच्यामुळे लाखो लाडक्या बहिणीसाठी मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि आता काय होणार आहे, काटेकोरपणे तुमचं पालन केल्यामुळे खूप महिला आहेत ज्या महिलांना खरंच या लाडक्या बहिणीची गरज आहे, परंतु एका घरामध्ये दोन महिला, एका घरामध्ये चार महिला, एका घरात पाच महिला लाभ घेत आहेत, त्याच्यामुळे लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाही किंवा तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे. लाईक करा, एवढे जण तुम्ही लाईव्ह आहेत, लाईक करत नाही, त्याच्यासोबत शेअर करून द्या सगळ्यांना आणि तुमचे काय प्रश्न असेल तर कमेंट सुद्धा करून द्या. ओके, ठीक. आता इथं जे केवायसीचं ऑप्शन होतं बघा, ते केवायसीचं ऑप्शन सध्या त्याला काढलेलं. इथे जर पाहिलं असेल तुम्ही केवायसी ऑप्शन होतं, केवायसी ई केवायसी, ठीक आहे. तर हे तुमचं ई केवायसीचं ऑप्शन इथलं सध्याच्याला गेलेलं आहे, दिसत नाहीये. ओके, नाही तर इथंच या कोपऱ्यामध्ये तुम्हाला इथं पट्टीवर दिसलं होतं ई केवायसी करण्यासाठी इथं क्लिक करा म्हणून, पण आता दिसत नाही ते ऑप्शन.
तुम्ही फॉर्म भरताना ज्यावेळेस ते आवश्यक कागदपत्रे होते तुम्ही लावलेले कागदपत्र कोणते, आधार कार्ड, अर्जामध्ये आधार कार्ड प्रमाणे नाव नमूद करावं, आधार कार्डवर जे तुमचं नाव आहे तसं नाव नमूद करा सांगितलं त्यांनी. आणि आदिवास प्रमाणपत्र त्यांनी सांगितलं तुम्हाला तुमच्याकडे प्रमाणपत्र उपलब्ध नसेल पंधरा वर्षापूर्वी रेशन कार्ड, तर पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड नसेल तर जन्म प्रमाणपत्र द्या, शाळा सोडलं दाखला द्या किंवा कुठलं एक द्या. आधार कार्डची जन्मतारीख आणि यामधली जन्मतारीख मध्ये बदल असेल तरीही तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र केलं जाणार आहे. महिलांचा जन्म हा परराज्यात झाला असेल तर पतीचं डॉक्युमेंट द्यायचं म्हटलं होतं आणि इथं जर तो आता त्या ऍड्रेसवर नसेल तरीही काय केलं जाणार आहे, तुम्हाला अपात्र केलं जाऊ शकतं. ठीक आहे, ते तुमचे फॉर्म भरायच्या वेळेस लावलेले डॉक्युमेंट सगळे होते. तर हे जे महत्वाचे कारण आहेत, नवीन नियमावली आहे त्याच्यामुळे खूप लाखो महिला इथं अपात्र केल्या जाऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही चेक करायचं यामध्ये तुम्ही बसतात का, तुमच्या घरात किती लाभ घेतात. कारण आता अंगणवाडी सेविकेने सध्याच्याला जरी बहिष्कार टाकला असेल पडताळणी, तरी त्यात तुमची लाडक्या बहिणीची पडताळणी करतील आणि पडताळणी झाल्याच्या नंतर मग लक्षात ठेवायचं कुठल्या कारणामुळे तुम्हाला अपात्र केलं जाऊ शकतं. हे महत्वाचे सगळे कारण तुम्हाला इथं डिटेल दिलेले आहे. ओके, चला लाईक करा, सगळ्यांना शेअर करा. उद्या भेटूया आपण.